नाही.
लवाळायचं लवाळ घेतलं की घंटा पण त्यात एक अर्धा घंटा राहिलेला.
ते गोळा करून टाकायचे तुझ्या बडक्यात
तिथं उडक्या टाकायचा ना वड्याला.
वड्याला. आता परत चहा प्यायचा. मी सकाळी पण गेलतो बरं चहा पिऊन आई.
बघू कसं त्या होता मग.
तू जास्त चहा केलता. हा, मी चहा पिऊन दातोळ घेऊन गेलो तर रानात गेलो तर ओढलंच जातंय वडायला. बाऱ्यापर्यंत ओल्ड ओल्ड हात दुख.
वरलं वरलं आणि लय कुठून नाही वरायचं, वरली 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 माती आहे ना, आज्यात आज्यात ती घ्यायची.
आज्यातच घेतली.
पण तेवढं असं सपाट झालंय ना.
झालंय सपाट. आणि परत एकदा त्याच्यावरून हात मारायला लागल.
ते हा मला काय म्हणलं काल हरिभाऊ, ती एकदम काय ती वरले त्या हात उली उली उली, म्हणजे त्याला ताप व्हायचा नाही भिजवायला. काय होतं, सारं काढलं ना इकडून निघाल खालगाट आणि इकडून निघाल वर, आधी पाणी जाईल खालगाट आणि वरली बाजू तसंच राहील
हां हां, पाणी एका साईडने पळतो.
असं म्हणलं.
मग आता परत उद्या म्हणलं परत जावा उद्या ओढाव माती चारीत.
लसणाचा परत पुरवत नाही लसूण.
एखादा टाटर आपण खोलून साफसफाई करून बघूया जोडून चालतंय का काय. कोणचं दोन आहे शर्ट दोन आहेत ना मला, मग ती नको धुवाय सारखं मळकं घालायचं का गणपतीचं शर्ट. हा होय ग.
दोन्ही कशाला एकच कोणता तरी घालायचं.
अगं पण दोन आहेत ना, ती पोजून ठेवायचं आहे का? तर ह्याला ह्या टाटर अख्खा खोलू आणि साफसफाई करू आणि बघू जोडून चालतोय का काय. खोक्यात नाही इस्को चावी आणायला लागन. गुलाबाचं झाड छान पैकी फुलं आले गुलाबाच्या झाडाला.
ए पोरा.
आलो ना, आलो आलो ते इस्कूर चावी घेऊन आलो. पाहू शकता असे गुलाबाच्या झाडाला फुलं आले गुलाबाचं छानपैकी. आता आपण आलेलो आहे बोंडेवाडीच्या पेट्रोल पंपावर. असे म्हणतात इंग्रजांच्या काळातला आहे.
हे पहा, इकडे सगळं प्लॉटिंग झालेली आहे. दे गुलछडी खुरापती. आपण दिदीकडे जाऊया. गाडी इथंच लावली आहे रस्त्याला आणि चालत चालत दिदीकडे चाललोय. हे पाहू शकता, गुलछडीच्या रानात खुरापती आहे एकटीच. आत्ता लावलेली काय गुलछडी ही? आणि दाजी कामावर गेलेत का? अरे, पोहची त्यांची मका चांगली आली हा. तो आईला काय सांगितलं होतं द्यायला? हा.
काय सांगितलं? टमाटे काहीतरी.
टमाटे ना? आणले टमाटे. दिदे, चल की, जायचे परत मला घरी लवकर. चला तर आपण घरात जाऊया, बघूया सार्थक आणि कार्तिक काय करतात. बघा, ही दोन आल्या आल्यास मोबाईलमध्ये शिरल्यात. कपडे बदलले नाही, काय नाही, लगेच मोबाईल. यांना फटकवाय पाहिजे ना मोबाईल बघितल्यावर सारखाच. आणि व्हिडिओ चांगला असेल, व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.